नमस्कार, Vidya and Shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले फुरसुंगीमधील मुलचंद मिल कला दालन येथे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर साड्यांचे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होतच असतात. तर आज मी वट पौर्णिमा स्पेशल असा सुंदर साड्यांचा व्हिडिओ घेऊन आले. तर चला पाहूया साड्या.
चटईमध्ये मोर
ह्याच्यात किती कलर भेटतील आपल्याला?
6
6 कलर. ह्याची काय प्राइस आहे?
7000चे 3500ला बसतो.
7000ची 3500ला बसेल. खूप छान आहे. ह्याच्यात कलर पण भरपूर येतं आणि ऑल ओव्हर बुटी आहे. सुंदर असा कलर आहे आणि ह्याच्यात भरपूर कलर अवेलेबल आहेत. पाहू शकताय आपण, काठ पण किती सुंदर आहेत ते. कलर पण छान आहे एकदम. पदर तर खूपच छान आहे. सुंदर असा कलर आहे, मोराची डिझाईन आहे आणि ह्याच्यात भरपूर कलर भेटतील तुम्हाला सुंदर असे.
कांजीवरम
कांजीवरम आहे हे.
मुनिया कांजीवरममध्ये हे 6830चे 3799ला बसेल. 99 ऑल बुट
3799ला बसेल आपल्याला हे.
ऑल मोराची बुटी आहे.
पाहू शकताय तुम्ही किती सुंदर कलर आहे हा. पदर पण एकदम छान आहे आणि ऑल ओव्हर बुटी आहे
पैठणी, कांजीवरम पैठणी.
एकदम. सूत पण एकदम छान आहे. काठ पण सुंदर आहेत एकदम आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आहेत. सुंदर अशा वेअर केल्यानंतर खूप छान दिसणार आहे. सुंदर अशा कलर आहेत एकदम आणि ह्याच्यात भरपूर कलर भेटतील तुम्हाला.
6
6 कलर भेटून जातील.
चंद्रकोर पैठणी, चंद्र
चंद्रकोर पैठणी आहे.
सॉफ्ट मध्ये चंद्रकोर पैठणी आहे, ऑल ओव्हर चंद्रकोर आहे. सुंदर अशी डिझाईन आहे त्याच्यावरती. धडी पण एकदम सुंदर आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि ह्याच्यात भरपूर कलर भेटून जातील तुम्हाला. ह्याची प्राइस काय आहे?
4800 रुपयाचे 2400 रुपयाला बसणार.
4800ची फक्त 2400 रुपयाला भेटणार आहे आपल्याला.
टिशू सिल्कमध्ये 5100चे 2550ला बसेल.
टिशू सिल्क ही 5050ची,
कोरी डिझाईनमध्ये गोंडा पदर
एकदम गोंडा पदर आहे असा. हे टिशू सिल्क आहे,
कोरी डिझाईन
सुंदर अशी डिझाईन आहे ह्याच्यावरती. एकदम सुंदर दिसते साडी. आणि ह्याच्यात भरपूर कलर येतात.
पदर वगैरे
ह्याच्यात 6 कलर भेटून जातील तुम्हाला, 8 कलर भेटून जातील.
8 कलर
पदर पण एकदम सुंदर आहे, गोंडे शिवाय त्याला छान आहे. काठ पण एकदम सुंदर आहे. तर
2550ला बसेल. 4800.
2550ला बसणार आहे आपल्याला ही साडी.
हा ब्रॉकेट ब्लाऊज बसेल.
आणि असा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे त्याला सुंदर असा, पाहू शकताय. सुंदर असा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. पैठणी आहे, मुनिया पैठणी आहे ही.
मुनिया पैठणी हा बसा तुम्हाला 4200चे 2100ला बसेल.
4200ची फक्त 2100ला.
2100 रुपयाला.
पदर पण एकदम छान आहे आणि ह्याच्यात कलर पण खूप भेटतील तुम्हाला, सुंदर असे एकदम कलर. ऑल ओव्हर बुटी ह्याला पण सुंदर असे कलर येतात.
पूर्ण मुनियामध्ये
मुनिया पैठणी आहे
पदराचे
आणि कॉम्बिनेशन किती छान आहे पाहू शकता आपण.
पदराचं पण बघा डिझाईनचे
खूप छान कॉम्बिनेशन आहे.
पदरा वगैरे मस्त
पदर एकदम छान आहे.
मुनिया पैठणी.
4200 2100ला बसेल.
4200ची फक्त आपल्याला 2100 रुपयाला भेटणार आहे.
सिल्कमध्ये
हे टिश्यू सिल्क आहे,
नाही नाही सिल्क आहे, काठपदरमध्ये सिल्क आहे, पैठणीमध्ये 4200 2100ला बसेल तुम्हाला.
प्युअर सिल्क. ही पण 4200ची आहे, 2100 रुपयाला बसन आपल्याला.
200चे 2100ला बसेल.
आणि लायनिंगची आहे, बुट्या पण आहे आणि लायनिंग पण आहे, पाहू शकताय. सुंदर असा पदर आहे, धडी पण एकदम छान आहे
बारीक फुल
आणि प्युअर सिल्क आहे.
दोन्ही सेमी
सेम.
सेमीला प्युअर म्हणणार कस्टमर कोण आमच्या सॉफ्ट सिल्क
हे सॉफ्ट सिल्क आहे,
5199चे 2599ला बसेल.
5099 रुपयाची, पण आपल्याला 5199ची आहे, 2599ला.
199 2599ला बसेल. प्युअर डिझाईनचं
छान आहे, ह्याचं पण कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, डिझाईन पण छान आहे ह्याच्यावरती, सुंदर अशी डिझाईन आहे. कोयऱ्याची बुटी आहे ह्याच्यावरती.
बाया मी तेच सांगितलं, बाया ऐकत नाही, बरं बोलले की बाया तोंड दिसते.
हे बघा, हे सेल्फ मध्ये लाइनिंग पैठणी मध्ये सेल्फ काटे जात आहे, लाइनिंग येते पूर्ण ऑल ओव्हर. 4999ची आहे, 2499 रुपयाला बसते.
2499ची
असं पदर येतो, ऑल ओव्हर मॉरेज डिझाईन येतो वरती. हे बघा, लाईनिंग ऑल ओव्हर लाईनिंग आणि सेल्फ काटे.
लाइनिंगची पैठणी आहे,
हे बघा, हे काठ जे आहेत ना सेल्फ येते. सेम सेम साडी 10-10 हजार रुपये येतात. ऑल ओव्हर हा ब्लाऊज, हा ब्लाऊज लाईनिंग सेम सेल्फ
सेल्फमध्ये.
सेल्फ सगळं असे.
पदर पाहू शकता किती सुंदर आहे.
हा पदर झाला आणि सेल्फ
हा ब्लाऊज पीस आहे,
सेल्फ त्याला काट येतात असे सेल्फ.
पॅरेक पैठणी आता नवीन आलाय पॅरेकमध्ये आणि मुनिया काटेला ऑल ओव्हर
मुनिया काटे,
कॉन्ट्रास्ट आहे.
कॉन्ट्रास्ट पदर आहे असा छान असा. आणि ह्याच्यावरची बुटी पाहू शकते आपण, किती सुंदर बुटी आहे ह्याच्यावरती,
पॅरेक नावाने
पॅरोट बुटी आहे.
आणि मुनिया काट येतात.
सुंदर अशी साडी आहे आणि सूत पण एकदम मस्त आहे, पाहू शकताय.
सॉफ्ट आहे त्याच्या
एकदम सॉफ्ट आहे साडी.
4999चे 2499 बसतात.
2499 ला बसणार आहे आपल्याला ही साडी.
पूर्ण बरोबर. कॉन्ट्रास्ट रेड कॉन्ट्रास्ट त्याच्यामध्ये 4-5 कलर भेटतील तुम्हाला.
ह्याच्यात 5 कलर भेटतील आपल्याला. सुंदर अशी पैठणी आहे,
कॉन्ट्रास्ट
सुंदर असा ब्लाऊज आहे त्याला, पदर पण एकदम
पदर झाला भरलेला ऑल ओव्हर बुट्टी येते, कॉन्ट्रास्ट काट येतात.
काठ पण सुंदर येतं. असा ब्लाऊज पीस आहे.
10,900 रुपयाची आता डिस्काउंट करून 5450 रुपये बसेल.
10,000ची आहे पण आपल्याला
450 रुपये
5450 रुपयाला भेटणार आहे.
50% डिस्काउंट.
50% डिस्काउंट आहे इथं, ऑफर चालू आहे. थांबा एक मिनिट.
डिझाईन लाईनिंग येणार ऑल ओव्हर. आणि जे काट येत नाही काट हा पदर झाला आणि काट येत नाही लोटस बॉर्डर आहे.
लोटस बॉर्डर आहे असे सुंदर असे,
असं लेटेस्ट मध्ये जातं लोटस बॉर्डर.
एकदम सुंदर आहे साडी.
एकदम सॉफ्ट आहे लोटस बॉर्डर मध्ये
हे लोटस बॉर्डर मध्ये आहे
आणि रेडला ग्रीन ग्रीन कॉन्ट्रास्ट आहे.
आणि कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
हे बघा हा पदर बघा, हा पूर्ण
पदरावरती मोर तर खूपच छान येतं, पाहू शकताय.
आणि हा ब्लाऊज
असा लाइनिंगचा ब्लाऊज पीस आहे,
प्युअर मध्ये जाईल साडी. 11,100 रुपयाची 5550 रुपये बसेल. लाईनिंग पाहिजे
लाइनिंगची पैठणी आणि प्युअर मध्ये लोटस पैठणी.
लोटस
अशी बॉक्स पॅकिंग पण आहेत आपल्याकडे, पाहू शकताय.
हे बघा, पैठणीमध्ये सेमी पैठणी म्हणजे सेमीचे काठ येतात, ते प्युअरचे काठ असतात ना 20-25 हजारच्या साडीचे, त्याचे काठ आहे. ऑल ओव्हर रुद्राक्ष बुट्टी येते आणि ऑल ओव्हर पदर भरलेला आहे.
पदर पण किती छान आहे, पल्लू पाहू शकताय आपण.
ऑल ओव्हर रुद्राक्षी बुट्टी येते आणि त्याचा ब्लाऊज पीस आरी वर्क केलेला आहे.
ऑलरेडी आरी वर्क केलेला आहे त्याच्यावरती. आपल्याला काय आरी वर्क करण्याची जर सुंदर असा ब्लाऊज पीस आहे.
आरी वर्क केलेला ब्लाऊज पीस आहे.
आरी वर्कला एक्स्ट्राचे छान आहे एकदम.
असा अशा आरी वर्क करायचा 5 आणि 6-6 हजार रुपये लागतात ब्लाऊज पीसला.
सुंदर अशी डिझाईन आहे ब्लाऊज वरती.
15,000 रुपयाचे 7,500 रुपये बसतात.
50% डिस्काउंट आहे. नक्की शॉपला व्हिजिट करा. सुंदर असा ब्लाऊज पीस पण आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. ऑल ओव्हर बुट्टे आहे साडीला, पाहू शकताय.
चंद्रकोर पैठणी, चंद्रकोर पैठणी
चंद्रकोर पैठणी आहे, ऑल ओव्हर चंद्रकोर आहे, पाहू शकताय.
दोन कलर मध्ये चंद्रकोर आहे, हा एक कलर आहे,
सिल्वर मध्ये पण आहे आणि गोल्डन मध्ये पण आहे चंद्रकोर.
त्याची डिझाईन
सुंदर असा पदर आहे,
ऑल भरलेली साडी आणि कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज पीस.
असा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस आहे.
व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.